हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हम्म.
कुठं दादू शेठ? अ दादू शेठ, औषध प्यायचे परत? हा, ओके ओके. कोणी गेली?
कोण पडला आजारी? दीदी, कोण पडला आजारी? कोण कोण पडला दादू आजारी?
गुमी गुमी करायला कुठं जायचं आता?
हम्म?
कुठं जायचं गुमी गुमी करायला? बाहेर पावसात भिजायला? आई आई, एक टाइम पावसात जाऊ दे.
होय दादू? दादू, कोण पेड पिलं सिरप? कोण पिलं? हां, चालला वरती आता दिल टाकून.
दाद्या, ए दाद्या, वर नाही जाऊ.
मस्ती जात नाही.
मस्त कशी जाईल?
काय करायचंय मार्तंड तुला? ते सिरप पिला तू? कोणाला बरं नाही वाटत आहे दादू? प्यायचं का तुला? प्यायचं परत? दादू, कुठं चालली तू एलिफंट घेऊन? कुठे चालली सर्वज्ञा? तू हाय केलं का आज? हाय केलं का गुडिया? हाय केलं का? हाय हाय कर दीदी ना, हाय कर ना दादू. तू हाय केलं का? कुठं चालली तू? तुला प्यायचं औषध परत? प्यायचंय तुला? प्यायचंय ते? गोड गोड आहे, गोड आहे दादू? ए गोड आहे दिदू? मार्तंड, काय ते प्यायचंय तुला? प्यायचंय ते औषध? पिला ना तू? हां, बोल हाय. हाय आलेले काय आले रे? बोल हाय, बोल तू.
बोल ना दादू. हं? काय करणारस तू? कुठे चाललास तू? दूध नाही येते, तुला माहिती ना काय आहे? <laughs> बोल.
वैताग आणलाय, वैताग हिने. वैताग आणलाय दादूनी, वैताग.
कोणी आणला वैताग तुला? बरं आहे ना आता? काय होत होतं तुला मारताण? हं? कुठे चालला तू? दीदू बोल हाय हाय. हाताने पण कर ना, हाताने हाय कर तू. हा बरं नाही ना तुला? सांग, बोला नाही मला, बरं नाही वाटत आहे ना? हा बोल, काय बोलू? बोल. फ्लँकीस दे, चल एक फ्लँकीस दे, दे ना. मूड नाही आज ना, मूड नाही ना बाळाचा आज, मूड नाही तुझा. हम्म? हाय अच्छा, व्हेरी गुड. असं करतात पण. आणि फ्लँकीस, आणि फ्लँकीस कसं देतात? फ्लँकीस असं देतात, असं देतात. हम्म. तो तुला बॉटल देतोय दादू, घे म्हणे बॉटल, परत औषध पी. नतो म्हणा मी पिले पिले हो ना? तू पिला ना दादू? दादू दादूला बोल शर्ट घाल दादू, बोल तू. तू ऐकत नाही ना दादा? दादा ऐकत नाही. मारतण तुला का नाही घालायचा शर्ट? का नाही घालायचा मारतण? दीदीला देऊ का मग मी? घे दीदी तुला शर्ट, धर, घे, घेऊन टाक तुला शर्ट. हा जाऊ देत, दादाला नकोय. दादाला बोल तू घाल, सांग दादूला, दादू ऐकत नाही. घाल म्हणा, घाल, बोल तू दादू. तिथून घालायचा दादा, घाल.
दे दे, तो बोलतोय दे दीदी, दे दीदी, दे दादूला घे. असं घालायचा? आई घालू देत का? आईने घालू देत का तुला? हम्म चल मी घालते, चल. काय ग सर्वज्ञ? दादू चल मी घेते शर्ट, चल दे इकडे, चल आईला दे ना. नको.
फेक बाबाकडे चल लवकर.
वा वाव, Very good.
हा.
का का उठू ना मी? तुझी चेअर आहे, तुझी चेअर आहे दीदी. अय्यो दीदी, गुडिया कुठे आहे? चिवचू गुडिया दीदी, बाबा कुठे आहेत तुझे? बाबा तुझे बाबा आहेत, दादाचे बाबा आहेत, दादाचे.
बाबा कोणाचा आहे? तुमचं सांग ना.
दादाचा आहे, दादाचा.
हा. नाही, दिदूच्या आहे, फक्त दिदूच्याच आहे.
दादाचा आहे का दीदीचा आहे? दादाचा आहे ना? हा दादाचा आहे,
हम्म, दिदूच्या आहे, दिदूच्या. कुणाच्या आहे? कुणाच्या आहे बाबा?
दादाचा.
कुणाच्या असतो सांगा. आला वाईट.
वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड, छान छान.
गुडिया कर ली. तुझं नाव ली. तुझं नाव काय? My name is Sharvadnya Ajit Dhawale.
Didu काय करते ड्रॉ तू?
Gudiya doll doll doll.
वा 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 वा.